बसू शकली. त्याचं कारण म्हणजे माझ्या सासूबाई मागच्या वर्षी वारल्या होत्या ना, तर त्यांचं अजून वर्षश्राद्ध झालं नाही. त्यांचं वर्षश्राद्ध झाल्याशिवाय आम्ही त्यांना म्हणजे बसू शकत नाही.
मी किती काही हसत असली ना तरी माझ्या आयुष्यात खूप वादळ सुरू आहे आणि काही लोकांचं मी नाव पण घेऊ शकत नाही ज्यांच्यापासून मला खरंच खूप त्रास होत आहे. तर मी डी एस के जवळ फ्लॅट बघितला आहे. फ्लॅट कसा आहे नक्की सांगा. सोसायटी खूप छान आहे. एवढं एक्झर्शन होत आहे रोजच्या, म्हणजे लिफ्ट नाही आहे, त्याच्यामुळे माझ्या म्हणजे तब्येतीवर इतका परिणाम झालेला आहे. रोज एक हजार पायऱ्या मी चढउतार करत आहे आणि माझी बी पी लो होत आहे आणि मला लवकरात लवकर आता हा फ्लॅट सोडायचा आहे. आता मी आईला पण मुंबईवरून घेऊन आलेली आहे. त्याच्यात मी आईला पण नाही असं म्हणू शकत की तू स्वयंपाक कर की काही कर. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तुम्हाला माहिती आहे की आईचं ऑपरेशन झालेलं आहे आणि आईला मी मुंबईला माझ्या फ्रेंडकडे ठेवलेलं होतं. म्हणजे फ्रेंडने माझी बहीणच आहे ती, मानलेली रक्ताची नाही पण मानलेली आहे आणि ती माझ्यासाठी भरपूर करते, जे मी शब्दात पण सांगू शकत नाही. पण माझ्या व्हिडिओतून तुम्हाला क कळतच असणार आहे, दिसणारच आहे असणार आहे की आमचं ती किती करते. म्हणजे खूप, म्हणजे मी तर एक हेच समजते की ती आमच्यासोबत आहे म्हणून आज आम्ही पुण्यातही सेफ आहे. म्हणजे खूप सपोर्ट करते ती फॅमिली मला आणि असे नाते नशिबाने आणि खूप येणे भेटतात, तर ते मला भेटलेलं आहे. तर माझी ना एवढ्यात एवढी तब्येत खराब होत आहे. एक तर मला प्रमोशन व्हिडिओ शूट करावे लागतात, शूटसाठी मला बाहेर जावावे लागते, कधी ज्वेलरी प्रमोशनसाठी, कधी साडी प्रमोशनसाठी. त्याच्यामुळं मला वारंवार पायऱ्या उतराव्या लागतात. आणि आमच्या ज्या फ्लोअर आहे ना तो फिफ्थ फ्लोअर आहे, तिथं अजिबात लिफ्ट नाही आहे. त्याच्यामुळं डेलीला मला शंभर पायऱ्या चढणे आणि उतरणे. आईला मी आणायला गेली होती, तिथं पण मी आजारी पडली होती आणि मी दिवस रातला फ्लॅट शोधत आहे, परंतु फ्लॅट फोर्थ या फिफ्थ फोर्थ म्हणजे चौथा किंवा पाचव्याच माळ्यावर मिळ भेटत आहे आणि एकतर लिफ्टची सोय नाही आहे. आणि लिफ्टची सोय असल्यामुळे मी तो फ्लॅट घेऊ शकत नाही आहे. तर मुंबईला होती तिथं पण माझी बी पी लो वगैरे झाली होती. तर माझी जी बहीण आहे तिने मला हॉस्पिटलला नेलं, सलाईन लावली, मेडिसिन वगैरे दिला आणि दुसऱ्या दिवशी ती बोलत होती की संडेपर्यंत थांब, परंतु मी थांबू शकत नव्हती कारण स्वराजची एक्झाम होती. तर आणि स्वराला पण एक्झामसाठी पाठवायचं होतं हॉस्टेलला. तर आम्ही सकाळी देवीचं दर्शन केलं आणि आम्ही निघालेलो आहो मुंबईवरून. इथून आम्हाला सी एस टीला जायचं होतं आणि माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळतच असणार की एक्झर्शन आणि आईचं ऑपरेशन, त्याच्यात ते गणपतीचे मोदक वगैरे बनवले, ते एक्झर्शन, प्रमोशन्स आणि डेलीला एवढ्या पायऱ्या चढणे उतरणे. आता त्याच्यात हे नवीनच टेन्शन आलेलं आहे फ्लॅटचं. आणि फ्लॅटचं माझं विकत घ्यायचं पण सुरू आहे आणि एका ठिकाणी मी जागा पण बघितलेलं आहे. स्वामींच्या कृपेने फ्लॅटचं तरी नक्की होणार किंवा जागेच्या सु सु जागेचं तरी शंभर टक्के होणार आहे, मी तुम्हाला आत्ता सांगते. कसं आहे, जागा असली ना राहायला की माणसाला टेन्शन नसते, परंतु आमची गोष्ट कुठं अडकलेली आहे, मी एक रक्कम धरून ठेवलेली आहे आणि समोरच्या पार्टीने एक रक्कम धरून ठेवलेली आहे. बघूया आता जे फ्लॅट किंवा जागा काहीतरी निश्चित लवकरात लवकर होणार आहे. आम्ही सी एस टीला आलो आणि सी एस टीला आल्यानंतर आम्ही इथं शिवाजीनगर आहे ना तिथं उतरलेलो आहो आणि आता आम्ही बाहेर निघालेलो आहो. बाहेर याच्यासाठी की आम्हाला आता म्हणजे हे चहा प्यायचा होता आणि नंतर घरी जायचा, परंतु माझी हालत तर एवढी बेकार होती तुम्हाला काय सांगू, परंतु मला जायचं तर होतंच घरी, त्याच्यामुळे मी निघालेली आहे. आईसुद्धा प्रवास करून आली होती. आईला उजिळापासून बचाव करण्यासाठी सांगितलेला होता. घरी आल्या आल्या आम्ही पटापट आवरून घेतलं आणि आवरून घेतल्यानंतर सगळ्यात अगोदर दूध गरम करून घेतलं आणि पाच सहा चपात्या टाकल्या आणि थोडंसं बेसन वगैरे केलं आणि जेवण करून पडलो तसेच आम्ही झोपलो.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कशी आहे तुम्ही? तर रात्री आम्ही लय थकून आलो होतो, लय म्हणजे लय थकून आलो होतो, त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही झोपलो जेवण वगैरे करून. हा गराडा इथं असाच आहे, कारण रात्री मी पण लय थकली होती, कारण मला पण मेडिसिन वगैरे चालू आहे त्याच्यामुळं. तर आता उठली, स्वराजचा टिफिन वगैरे केलेला आहे, स्वराजसाठी ठेवला.
तर इथं पपई वगैरे कापलेला आहे, स्वराजचा टिफिन भरलेला आहे, स्वराजला दिलेला आहे टिफिनमध्ये एका ह्याच्यात पापड कूट आणि पपई. ओके, आईला चहा वगैरे दिलेला आहे, आई शांततेनं बसलेली आहे. हॅलो अंधा कानून हॅलो करा.
हॅलो.
चलो आता स्वराजला उठवायचं आहे. पिल्या उठ चल.
हे असं कसं झोपलं पायवरती करून?
अरे हनुमान जी का तो सोना देखो, हमारे हनुमान जी का सोना. <laughs> पिल्या पिल्या
उठ रे, लिओला घ्यायला जायला लागते आपल्याला.
तर सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिले आईला पण चहा बिस्किट दिलं आणि थोडंसं पपई कट करून आईला नाश्ता करून दिला आणि स्वराजची तयारी वगैरे करून दिली आली आहे, कारण स्वराजची एक्झाम आहे त्याच्यामुळे त्याला घरी ठेवता येत नाही. तर घरात भाजीपाला वगैरे काहीच नव्हता आणि फ्रूट्स पण काहीच नव्हते. मग आईला मी बोलली की तू स्वराजची गाडी व्हॅन येईपर्यंत स्वराजजवळ थांब, तोपर्यंत मी फ्रूट्स वगैरे भाजीपाला वगैरे सर्व घेऊन येतो. तर आम्ही निघालेलो आहो आणि खालूनच येताना पाणी पण आणायचं होतं, परंतु तेव्हाच माझे हातपाय होते ग एवढे गडलेले होते ना की खूप गडलेले होते, असं वाटत होते अक्षरशः मी चक्कर येऊन पडणार आहे. परंतु स्वरा स्वराज आईची जबाबदारी, त्याच्यामुळे एकट्या आईला अधिकार नसतो आराम करण्याचा, जबाबदाऱ्या सोडण्याचा. आता मला शोक आला होता सर्व जबाबदाऱ्या एकट्या घेण्याचा, त्याच्यामुळे जबाबदारी स्वीकारली तर घ्यावं तर लागणारच आहे. पण गाडी असल्यामुळे सर्व कामं पटकन होतात. मी पटकन स गेली, सगळ्यात अगोदर फ्रूट्स घेतले, भाजीपाला घेतला आणि येताना पाणी पण आणलं आणि नंतर आम्ही घरी आलो. आणि मला सर्व आवरता आवरता म्हणजे बारा वाजले होते, तोपर्यंत स्वराज स्कूलहून घरी पण आला होता. तर मी ना येताना मेडिसिन आणली होती, म्हणजे पेनकिलर आणली होती. ते पेनकिलर घेतली मी, तेव्हा कुठं मला बरं वाटलं. पेनकिलर घेऊन मग मी पटापट झाडू मारला, सगळ्यात अगोदर वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकले, झाडू मारला, पोछा मारला. त्याच्यानंतर हे कपडे जे आहेत ना हे वाळू घालून आले, कारण हे चादर जे आहे आई आईला द्यावं लागते आणि खूप खराब झालेलं होतं, त्याच्यामुळे वॉश करून ठेवलं. स्वरा हॉस्टेलला जाणार होती म्हणून तिचे पण कपडे वॉश करायचे होते. आणि सगळ्यात मोठी गुड न्यूज की माझी जी मायप्लिक्स आहे ना तर माझी ॲड जी आहे ना ती माय पिलिक्स या मोठ्या एका ब्रँडनी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे म्हणजे जे पेज आहे माय पिलिक्स, हे प्रोफेशनल पेज आहे आणि सेलिब्रिटी लोकं हे जे आहे प्रोडक्ट यूज करतात आणि त्या सेलिब्रिटी प्रोडक्टची ॲड मी केलेली आहे आणि माझी ॲड त्यांनी त्यांच्या पेजला लावलेली आहे. आणि हे माझ्यासाठी खूप म्हणजे खूप गर्वाची गोष्ट आहे. म्हणून सांगते, इन्स्टावर काम करा, खूप छान अर्निंग आहे. ते पाहून मी खूप आनंदी झाली. नंतर माझी एवढी तब्येत खराब झाली खूप. मग सायली आलेली होती आणि सायलीला दिसलं मला घबराट होत होती, तर सायली लगेच मला हॉस्पिटलला घेऊन गेली आणि डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला डेलीला चार सलाईन घ्यावेच लागणार आहेत, सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन. आता काही इलाज नव्हता, कारण दोन मुलांची जबाबदारी आहे, आईला पण ऑपरेशन करून आणलेलं आहे, त्याच्यामुळं.
एक झालेली आहे, दुसरी सुरू आहे.
हम्म.
लोक म्हणतात नुसतं व्हिडिओ व्हिडिओ काढते, थोडंसं जीवाला खात जा. हे आता खाताय मी.
हम्म.
आम्हाला अर्जंट फ्लॅट सेट काय शिफ्ट करायला लागते फ्लॅट.
काय?
फ्लॅटमुळेच होत आहे आम्हाला हे.
हम्म.
चकरा मारू मारून चकरा मारू मारून. नजर लागली असेल का कोणाची मग
लागली असेल.
प्रमोशनला माझ्या
लागली असेल.
आहे ना? हो.
बिचारी सायली तिचं पार्लर बंद करून तिचे क्लायंट सोडून माझ्या मागे फिरत होती. माझे सलाईन होईपर्यंत ती माझ्याजवळ थांबली. त्याच्यानंतर
इकडून ये. फ्लॅट पाहायला आलो आपण पुन्हा एकदा इथं, आहे ना? हे आहेत फ्लॅटच्या ओनर. कसं आहे सोसायटी सांगा आपल्याला राहायला साठी चांगली आहे काय? तर फ्रीज पण आहे या सोसायटीमध्ये बघा. साफ करून द्यायचं आहे काय? खरंच छान आहे सोसायटी. रेंट काय?
टू बी एच केला आता मला दहा हजार.
फक्त टू बी एच केला दहा
खरं म्हणून तर मी घर सोडत साठी करता येते ग, आपल्याला शूट बीट करायचं असेल तर.
आहे ना?
हम्म.
घेऊ काय मी पण इकडे टू बी एच के?
घे.
पण शाळा आणि बिळा किती दूर पोरे.
हा ना, शाळामुळेच.
शाळे आपण आपण असं पण गाडीवरच जाणार आहे सोडवायला. आणि मधला रोड तुला दाखवते ना, जाताना मधल्या रोडने येते.
आज पहिल्यांदा मी सायलीच्या घरी गेली होती आणि सायली जिथं राहते डी एस केच्या मागच्या साईडला, तिथं खरंच खूप छान वातावरण होतं आणि do to be H K फ्लॅटचा rent फक्त दहा हजार होता. आणि आजूबाजूला शेती, सोसायटी तर एवढी भारी होती ना की मला पाहिल्याबरोबरच ते आवडली. म्हणजे असं निसर्ग वातावरण पाहायला किती छान वाटते, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मी सहजच सायलीला विचारलं, इथं एखादा फ्लॅट असेल खाली तर मी पण करते. लगेच सायलीने मला बागीचा बाजूचा जो one B H K flat आहे तो दाखवायला सुरुवात केली. तो पण प्लॉट फ्लॅट एवढा सुंदर आणि भारी होता ना की अक्षरशः असं वाटत होतं की आत्ताच या फ्लॅटमध्ये राहायचं. ही होती बेडरूम आणि बेडरूमची किचन उघडली की अशा पद्धतीनं बाहेरचं दिसत होतं. आणि इथं फर्निचर आहे, म्हणजे बेड आहे खूप छान. त्याच्यानंतर किचनमध्ये किचनही खूप छान आहे. हे संडास बाथरूम मस्तपैकी बेसिंग आहे, जे मला प्रचंड आवडलेलं होतं. तुम्ही बघू शकता क्लीन अँड नीट, म्हणजे इथं कोणी अजून राहायलाच नाही आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर वाटत होतं पाहायला, प्रसन्न एकदम. आणि रेंट पण काही जास्त नाही आहे, साडेसहा हजार आहे आणि लाईट बिल धरून साडेसात हजारापर्यंत पडतो. तर त्याच्यामुळं मला हे प्रचंड आवडलं होतं आणि म्हणजे व्हिडिओसाठी पण खूप छान असं लोकेशन होतं. अक्षरशः असं वाटत होतं आत्ताच इथं राहायला येऊन जायचं. तुम्हाला हा फ्लॅट कसा वाटला ते नक्की सांगा. आपण जायचं काय फ्लॅटमध्ये राहायला सांगा. फक्त एकच प्रॉब्लेम आहे की मी जिथं राहते ना तिथून हा एरिया थोडासा दूर आहे आणि इथून स्वराजची स्कूल भरपूर दूर पडणार आहे. बघूया, जर कोणता फ्लॅट नाही भेटला तर हा तर फ्लॅट मी शंभर टक्के करणारच आहे, परंतु आता मध्येच मी स्वराजची स्कूल चेंज करू शकत नाही, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम होणार आहे. आता बघते. नंतर मी पुन्हा एकदा किचनकडे गेली तर किचन तर एवढी सुंदर होती की खूपच, आणि मला म्हणजे असं वाटत होतं की आत्ताच या फ्लॅटमध्ये राहायला यायचं. आणि इथं मला थोडी अस्वच्छता दिसली तर म्हटलं चला आपले ब्लॉग पण इथं खूप व्हायरल होतील, कारण माझ्याकडे जास्तीत जास्त क्लीनरचेच व्हिडिओ असतात. त्याच्यानंतर मी सलाईन घेतली, फ्लॅट बघितला आणि फायनली घरी आली.
मस्त आहे, मस्त आहे.
इथं दुखत आहे माझं.
निरा शेतच आहे आजूबाजून, फिरायला म्हणजे बसायला जागा आहे लेकराले.
हे दाखव हे.
आणि त्या तिथं गार्ड राहते आणि आतच आहे सगळं, कुठेच जाणे लागत. तो एरिया मस्त आहे. आणि सातच हजार अं, सातच हजारात आहे समजा. आणि याच्याहून मोठा आहे फ्लॅट, वन बी एच केच आहे पण मोठा आहे मस्त. संडास बाथरूम गॅलरीतून वावर दिसते, नदी दिसते.
नदी बी दिसते.
नदीच्या किनारी होतो काय?
नदीच्या किनारी म्हणजे काय फ्लॅटले आहे का नदी?
हम्म.
वावर आहे मधात आणि तिकडून नाला आहे मोठा. वावर आहे किती मोठं मधात, गहू बिऊ झेंडूचे फुलं हे ते लावेल आहे.
मम्मा, झेंडूचे फुलं मला
मस्त आहे फ्लॅट. आणला मी त्याचा व्हिडिओ काढून दाखवतो तुला.
आई, माझ्या मम्मा, इथं बी लागलंय, लई दुखत आहे.
तू नको शिपडजो हा.
नको.
इथं लय दुखत.
इकडे चिपला लागते ना.
आई घरात होती त्याच्यामुळे मी तर आज निश्चिंत होती. येताना आईसाठी माझ्यासाठी मी उसाचा रस आणलेला आहे, कारण डॉक्टरने मला ज्यूस वगैरे प्यायला जास्त सांगितलेलं आहे.
तर हॅलो फ्रेंड्स, हॉस्पिटलमधून मी आलेली आहे. तर व्हायरल इन्फेक्शन आलेलं आहे रिपोर्टमध्ये. मी म्हणजे हे गावी वगैरे जाणं माझं चालू आहे, त्याच्यामुळे व्हायरल इन्फेक्शन सांगितलेलं आहे आणि रेग्युलर तीन ते चार दिवस सलाईन सांगितलेले आहे. आणि ह्या दिलेले आहेत मला मेडिसिन वगैरे. ग्लासमध्ये रोज एक पाऊच घ्यायचा आहे. आणि हे तर त्याच्यामुळं एवढे प्रमोशनचे कामं होते, पण आज काहीच नाही झालं, कारण मला एवढी तब्येत माझी हलली होती सकाळी, मला चालायची पण कॅपॅसिटी नव्हती. तर तिकडून आली, सगळ्यात अगोदर स्वराजला हे ॲपल वगैरे दिले, ॲपलचा ज्यूस करून, आणि त्याने थोडासा डाळ भात खाल्ला. स्वयंपाक मी केला होता सकाळी. तर स्वराजला सगळ्यात अगोदर झोपून दिलं, कारण उद्यापासून त्याची आहे परीक्षा.
तिकडून आल्यावर तर लगेच मग मी स्वराजला सगळ्यात अगोदर म्हणजे जेवण दिलं. तो बोलत होता मम्मी ॲपलचा ज्यूस करून दे, तर त्याला मी ॲपलचा ज्यूस करून दिला. थोडासा त्यानं डाळ भात खाल्ला आणि त्याला सगळ्यात अगोदर मी झोपून दिलं. झोपून दिल्यानंतर त्याच्या अंगावर टाकून दिलं. आईने उसाचा रस पिला होता आणि आईने सुद्धा ॲपल खाल्लं. त्याच्यामुळे आई म्हणे मला काही आता जेवायचं नाही आहे. तर त्याच्यामुळे पोळ्या भरपूर होत्या. स्वराजला हळदीचं दूध पण दिलेलं आहे आणि पोळ्या भरपूर होत्या. तुम्ही बघू शकता सकाळी मी हॉस्पिटलला जायच्या अगोदर स्वयंपाक करून घेतो गेली होती, शेंगांची भाजी, मटकीची उसळ वगैरे. तर त्याच्यामुळे आई बोलली मला पण जेवण करायचं नाही आहे. तर आई तर झोपलेली होती इथं आणि स्वराजचा गराळा असाच पडलेला असतो. तर त्याच्यामुळे मला काय खावं काय नाही कळत नव्हतं. तर माझ्यासाठी मी जे पोळ पोळ्या असतात ना त्याचा मला चुरमा करायचा होता. तर माझ्यासाठी मी फायनली पोळ्यांचा चुरमा केलेला आहे. तेवढ्यात मग एक व्हिडिओ एडिटिंग करायचा होता, तो व्हिडिओ एडिटिंग करून घेतलेला आहे. आज आई जर व्यवस्थित म्हणजे आईला जर बरं असतं ना तर आईनेच मी येण्याच्या अगोदर स्वयंपाक करून ठेवला असता आणि मस्त मला गरमागरम जेवण दिलं असतं. पण असो, मला मेडिसिन घ्यायची होतं, मी जेवण केलं.
माझा तर चुकीचा निर्णय सगळ्यात मोठा हाच झाला की मी हा फिफ्थ फ्लोअरचा फ्लॅट केला. लिफ्ट नव्हती मला माहिती होतं, परंतु मला असं वाटलं ॲडजस्ट होणार. आता मी जो आजचा जो फ्लॅट बघितलेला आहे तो मला खूप आवडलेला आहे. खूप छान फ्लॅट आहे, गॅलरी आहे, वातावरण खूप छान आहे, लिफ्ट आहे आणि आईला पण आवडला आणि मला पण खूप आवडला. आणि मला झालेला आहे सध्या व्हायरल इन्फेक्शन. तर तर मला झालेलं आहे सध्या व्हायरल इन्फेक्शन आणि मला हे पायऱ्यांमुळे जास्त होत आहे. म्हणजे दिवसातून दहा चकरा जर मारल्या तर आमचे आहे शंभर पायऱ्या, म्हणजे एक हजार पायऱ्या चढ उतार होत आहेत. त्याच्यामुळं
मला एक्झर्शन जास्त होत आहे. त्याच्यात आई आहे, आईची पण काळजी घ्यावं लागते. स्वराच्या हॉस्टेलमध्ये चक्कर होतात, स्वराच्या शाळेत स्वराजच्या शाळेमध्ये चक्कर होतात आणि हे सगळे एक्झर्शन माझे ॲक्टिव्ह होत येत आहे. आता बोलणारे म्हणतात की तू पैशाच्या मागं लागली, पैशाच्या मागं लागली, परंतु त्यांना हे कळत नाही, मी जर पैशाच्या मागं लागली नाही, मी जर कमावलं नाही तर माझ्या जीवावर आज तीन जीव आहेत, माझी आई, माझे दोन मुलं. त्याच्यामुळं मला आता इथून पुढंसुद्धा स्वतःची तब्येतीची काळजी घेऊन करावंच लागणार आहे. जरी आजारी आहो, आता आई बरी असती तर आईने मला जेवण वगैरे दिलं असतं करून, परंतु तिनं मी नाही बोलू शकले आज. स्वतःच्याच हातानं करावं लागलं आणि गोळ्या घ्याव्या लागल्या. जातील हे दिवस मला माहिती आहे, चांगलंच होत आहे, काहीच वाईट नाही होत आहे. परंतु उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा आणि आज तुम्हाला माहिती आहे आजच्या म्हणजे आजच्या एक वर्षापूर्वी माझ्या इथं जोराशोरात कोजागिरी म्हणजे महालक्ष्मीचं आगमन झालं होतं आणि तो दिवस मी खूप मिस करत आहो सकाळपासून की माझ्या इथं महालक्ष्मी मातेचं आगमन झालं होतं. परंतु यावर्षी मी त्यांना नाही बसू शकली. त्याचं कारण म्हणजे माझ्या सासूबाई मागच्या वर्षी वारल्या होत्या ना, तर त्यांचं अजून वर्षश्राद्ध झालं नाही. त्यांचं वर्षश्राद्ध झाल्याशिवाय आम्ही त्यांना म्हणजे बसू शकत नाही. तर आम्ही आता दिवाळीला जाणार आहे, तर त्या दिवशी त्यांना म्हणजे बाहेर काढून फक्त नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. तर चला, एवढाच होता आजचा ब्लॉग. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.